खरं तर आज दोडामार्ग तालुक्यातील सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी अनेक मुद्द्यावरती आंदोलन केलेलं आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे की गेली अनेक वर्ष या ठिकाणी जे आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून खरं तर या दोडामार्ग तालुक्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे होता, परंतु ते पूर्णतः अपयशी या ठिकाणी दिसत. ज्या केसरकरांना गेली अनेक वर्ष दोडामार्गातून मोठ्या संख्येने मताधिक्य दिलं गेलं, त्या दोडामार्ग तालुक्याला मात्र खऱ्या अर्थानं केसरकरांकडून सवतीची भूमिका किंवा एखाद्या दुर्दैवाने एका सवतीच्या मुलाची भूमिका देण्याचं काम हे केसरकरांनी वेळोवेळी केलेलं आहे. आणि मला खरं तर केसरकरांना म्हणजे केसरकरांनी गेल्या काही वर्षात त्या दोडामार्गचा विकासाच्या गप्पा मात्र मारल्या, परंतु आज दोडामार्गमध्ये दुर्दैवाची गोष्ट, अनेक प्रश्न या ठिकाणी जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे हत्तीचा प्रश्न असेल, महावितरणच्या माध्यमातून विजेचा समस्या असतील, मग शैक्षणिक विभागात समस्या असतील, रोजगाराच्या असतील, आरोग्याच्या असतील, या सर्व स्तरावरती दोडामार्ग तालुका हा पूर्णतः वंचित दिसतो आणि याला सर्वस्वी जबाबदार हे केसरकर आहेत असं माझं ठाम मत आहे. माझ्या मते येणाऱ्या काळात या ठिकाणी जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून इथल्या जनतेला जो आज खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्टीला वंचित राहिलेला आहे, इथली जनता वंचित राहिलेली, ह्या जनतेला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून केलं जाईल आणि या माध्यमातून केसरकरांना मात्र येणाऱ्या काळात धडा शिकवण्याचं काम या दोडामार्गवासीय आणि आम्ही सर्वजण शिवसेना माध्यमातून करू हे या ठिकाणी सांगतो.